वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
माझं नाव दिलीप ज्ञानदेव फरगडे.
माझे नाव मनवा उमेश सूर्यवंशी आणि हे माझे मामा.
ही आमची भाची. आमचा गणपती गावापासून आम्ही दोन हजार एक पासून बसवत आहोत. मुंबईमध्ये आम्ही दोन तीन वर्षापासून गणपती बसवत आहोत. गणपती बसवायचे कारण कारण लहानपणीपासून गणपती बाप्पाची आवड असल्यामुळे, मनामध्ये श्रद्धा असल्यामुळे लहानपणीपासून आम्ही गणपती बसवत आहोत. ऍक्च्युली माझी आवड गणपतीची गावाकडे वेगळी होती. तिथं आल्यानंतर मुलांच्या आवडीनुसार आम्ही गणपती आता बसवायला चालू केले आहेत. ते फेटा, नवीन तुमचे काय उपकरणं, मुलांची आजकाल नवीन आवड आहे.
मला गणपती चतुर्थी खूप आवडते, खूप मजा येते, मला मोदक खूप आवडतात आणि ह्या वर्षी मी कतारवरून गणपतीसाठी स्पेशली आली आहे. ॲक्च्युली माझी शाळा सुरू झाली आहे, पण तरी पण मी एक्स्ट्रा सुट्टी घेतली आहे.
आमच्याकडे सात दिवसाचे गणपती असतात, खूप धमाल मस्ती असते आणि खूप सारे पदार्थ बनवले असतात, मोदक वगैरे हे सगळे कीर्तन भजन असतात. आणि हे बघा, आज उकडीचे मोदक आहेत आमच्याकडे, परत हे तळलेले मोदक आहेत, अशा प्रकारचे खूप काही काय आज बनवले आज.
आमच्याकडे सात दिवसाचा गणपती येतो तर खूप प्रसन्न वाटतं आणि सात दिवस खूप मजा येते. नवीन नवीन पदार्थ बनवता येतात आणि नवीन नवीन मोदक, पुरणपोळी त्याचा प्रसाद ठेवतो.
आमच्या घरी ह्या सात दिवसात आप नातेवाईक व मित्रमंडळी जमा होते घरात. सगळे घरी आल्यावर मन प्रसन्न होतं, माहोल चांगलं राहतं व देवाची aarti व हे सगळे एकत्र करतात.
मी आज इकडे अ, दिलीप ज्ञानदेव फरगडे यांच्या घरी आहे. त्यांच्या घरी दरवर्षी सात दिवसाला गणरायाचं आगमन होतं आणि रोज इकडे आम्ही aarti अ, करत असतो आणि रोज सात दिवसामध्ये अ, हर्ष यांच्या घरी अ, वेगवेगळे प- पदार्थ, गोड नैवेद्य बनवलेले असतात. तसेच इथे भजनाचाही कार्यक्रम होतो. रोज सात दिवसाला सात वेगवेगळ्या प्रकारची भजनं होतात. संगीत bhajan, मेळ मेळे असतात, वारकरी संप्रदायाची वातावरण एकदम सुंदर आणि सुशित झालेलं दिसतं. अ, तसेच इकडे या इथे त्यांचे पाहुणे येतात, कतारवरनं लोक येतात, युएस वरनं लोक येतात. इकडे आ, गणरायाचं आगमन येतं, त्यांना भेट द्यायला येतात. छान वाटतं, छान वातावरण असतं.
या वर्षीपासून आम्ही हा संकल्प केला आहे की जरी आम्ही अ, इथून दूर देशात राहतो, कतार या देशात राहतो, गणेशोत्सवाच्या वेळेस कमीत कमी सात दिवस भारतात येऊ आणि आपल्या नातेवाईकांसोबत हा गणेशोत्सव साजरा करू. आणि आम्हाला जो अनुभव भेटला अ, लहानपणी गणपतीचा, तो आम्ही आमच्या मुलांना पण देऊ.
लहानपणी तर खूप मजा केली गणपतीला. आई बरोबर पण खूप सारे पदार्थ बनवायला तिला मदत केली. पण आता काही वर्षापासून मला ते मी ते सगळं मिस केलंय. अ, मला ते सगळं नाही करता येत. पण यावर्षी अ, गणपती बाप्पाच्या कृपेने तो चान्स मला मिळालेला आहे. अ, म्हणून मग आम्ही त्याची सेवा करण्यासाठी अ, थांबलो आहोत आणि अ, मोदक वगैरे बनवण्याचा चान्स मला मिळाला. अ, आणि सगळ्या नातेवाईकांसोबत अ, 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 म्हणजे गणेशोत्सव सेलिब्रेट करता येतोय याचा मला खूप आनंद आहे. आणि मुलींना पण अ, हा सण दाखवता येतोय अ, यावर्षी मला, अ, तर त्याचा अ, जास्त आनंद होतोय.
आम्ही ह्या गणपतीसाठी स- दिलीप फरगडे यांच्याकडे गेले सात दिवस येत आहोत आणि न चुकवता आरतीचा आनंद घेत आहोत. तीर्थप्रसादाचा सुद्धा आम्ही लाभ घेत आहोत. तिथे विविध प्रकारचे नैवेद्य बनवले जातात.
मी लहान असताना अ, गावाला जी मज्जा करायचो अ, ती ती मज्जा मी अ, माझ्या काकांच्या म्हणजे त्या घरी कर अनुभवतोय, म्हणजे करतोय ती मजा. कारण आता माझी दहावी आहे, तर सध्या गावाला जायला भेटत नाही, तर पुढच्या वर्षी मी जाईन गावी कदाचित.
पहिली गोष्ट मागेन ती माझ्या आई बापाला खुश ठेवायला लागेल, का कारण ते जे करतायत त्याच्यामुळेच मी इथे आहे. आणि हेच की माझं शिक्षण चांगलं होऊ दे आणि आयुष्यात मी काहीतरी मोठ्या पदावर पोहोचू.
पहिली गोष्ट तर मी बाप्पाकडे हेच मागेन की आम्ही जे शिक्षण घेतो त्यात आम्हाला आम्ही असंच पुढे जात राहू आणि सगळे सुखी समाधानी राहू दे, सगळ्यांना सुख भेटू दे, सगळे विघ्न तुझ्या कृपेने निघून जाऊ दे.
नमन हे माझी गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्यायु कामाग साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, ते तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, अकरा अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावी ही अशी बारा तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पटणे अनुवादले. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा!